हाय फ्रेंड, कसे आहात? मस्त राहा, मजेत राहा. मीही मस्त आहे. तर आज आपण नवीन रेसिपी पाहणार आहोत. ही आमची पिऊ. काय पाहणार आहोत आपण सांग बरं?
मासा.
मासा. आमच्या शेतात सापडलेले मासे, आपण त्याची रेसिपी बघूया. ठीक आहे, चला तर बघूया. मस्त राहा, मजेत राहा. ठीक आहे सर्वांनी.
हाय.
हाय करते आमची पिवडी. आता खाली घेते सगळं. थोडंसं तळलेलं आहे आता मी. रानात सापडलेले मासे हे
मला पण दाखव की.
थोडेसे तळलेत हे. याला आपण हळद मीठ व्यवस्थितपणे लावून घेतलेले आहे. हळद वेगवेगळ्या पद्धती असतात. हे शेतात आमच्या शेताकडली भागात ना तळं आहे मोठं, त्या तळ्यातील हे पहिले मासे सापडलेले आहेत.
मम्मी, मम्मी, ह्याच्या तोंडात पण टाकायचं की.
काय मसाला नाही टाकत ते तोंडात मसाला.
हा, लय लावायचं गो त्याला.
लय लावायचं का?
हा.
बरं बरं, लावू की पुढच्या वेळेस लावूया आणल्यावर मासा.
मग पप्पाला मोठा आणायला लावू की ग.
मोठा नाही लावू का?
हा,
मग छोटे छोटे सापडले तर मग काय करावं आता?
रोज असलेच आणतात छोटे छोटे, मोठं काय आणतच नाही.
हो, रोज असलं जाणते छोटं छोटं, मोठं काय आणत नाहीत. हो हो, हा हां, केवढं लावायचं?
केवढं लावायचं, त्याच्या तोंडात पण टाकायचं.
हा, बरं बरं, चला तर आता टाकूया. आधी तेल गरम करून घेऊया.
कशाला घेतले ग हे? हा,
मटण मासं करायला असं आता तेल गरम करून घेऊया.
मटण मासा
हे थोडे तळ. कोणाची माया करायची?
त्या माशांची.
माशांची. तेल गरम झालं असेल का आता?
काय
हा, झालंय झालंय गरम झालंय गरम. ताजे ताजे आणि गरम गरम मासे खायला या सर्वांनी. मस्त आणि बढिया मासे बनलेले आहेत बघा. तेलात सोडलेले आहेत. आता माशाबरोबर ज्वारीची भाकर बनवायची आणि खायची, मग मस्त लागते ते. आता याला आपण खरपूस लाल होईपर्यंत तळून घ्यायचं मस्त तेलात कडक असं. आता आपण अद्रक आणि लसूण घेऊया. लसूण आणि अद्रक टाकूया. कोथिंबीर, कांदा आणि खोबरं याची पेस्ट करून घेऊया आपण मस्तपैकी आणि भाजी करूया त्याची. हाय फ्रेंड, हे बघा बनले मासे, तळून काढले. आमच्या शेतात सापडले मासे मस्त आणि स्वादिष्ट बनलेले आहेत.
मी टीव्ही बघत आहे.
पिवडी आमची टीव्ही बघत आहे.
मोगलीचं कार्टून.
छान बनलेच मासे, एकदम सिंपल रेसिपी ही.
मी मोगलीचं कार्टून ते.
हो, मूवीचं कार्टून बघते ती.
मला खूप आवडतं.
खूप आवडतं हो. फिश बनवली, कसं कसं बनवलं सांग बरं.
हळद टाकून बनवली, तेल टाकून बनवली मम्मीनी, मीठ टाकून बनवलं मम्मीनी.
हां हां, मीठ दाखव की कुठं कसं आहे तळलंय. थांब थांब मी देते. आई आई आई, ते ठेवलंय मी. कसं बनवलंय, छान बनवलंय का नाही?
मग छान बनवलंय का नाही?
हां
तेल टाकून बनवलंय, मीठ टाकून बनवलंय, हळद टाकून बनवलंय.
हां हां, तुम्ही पण असंच बनवा म्हण की.
तुम्ही पण असंच बनवा, भाजी पण टाकून बनवा.
भाजी करायची आहे. भाजीसाठी कांदा लसणाची पेस्ट घेतली आणि ह्याच्यामध्ये हां हे आहे जे हरभरे फुटाणे असतात, फुटाण्याची पेस्ट करून घेतली मी. फुटाण्याचं पीठ करून घेतलं मिक्सरमध्ये, ओलं होतं त्याच्यामुळे हे भरडं भरडं झालं आहे सगळं. तर आपण भाजी करूया आता. तेल काढून घेते मी, काळं झाले. आपण आता गरम पाणी केलेलं आहे, गरम पाणी करून भाजीत वतणार आहोत. पहिलं पण वतलंय मी.
मम्मी पप्पाला फोन कर ग.
बस झाली का भाजी? बस झाली बाबा. गरम पाणी करून वतायचं असतं म्हणजे भाजी छान आणि सुंदर होते भाजी. हाय फ्रेंड, हे बघा आमचे पतिदेव आलेले जेवायला. सांगा भाजी कसली झाली ती, तळ्यातले मासे का नाही? मस्त झणझणीत झाली भाजी मस्त.
झणझणीत मस्त, फक्त तरी वाढ मला आधी.
हाय,
तरीच नाही आव आली भाजीला, आणि कसं काय
चॉकलेट खाते मी.
तरी वाढूया. तरी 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 बघा कोण कोण लय, मला वाटलं मोठी माणसं लय यायचे जेवायला, म्हणून भाजी कढई भरून केली बाई मी. आता भाजी झणझणीत झाली आज. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.
मासा खायचा मासा.
आता माशाचे सीझन आहेत ना, पावसाळ्यात मासे सोललेले असते तळायला का नाही. हे आमच्या तळ्यातले मासे आहेत, आमच्या शेतातले मासे आहेत हे. आज बनवली आम्ही झणझणीत माशाची भाजी, म्हणजे आमच्या शेतात.
मी काहीच बोलले नाही बाबा,
आणि गावरान भाजी, गावरान माशाची भाजी. गावरान सरकारी मासा असते नसतेत ना, गावरान नाही तर खाकी पिवडे आहे, पिवडे खाकी.
गावरान
अगं ती काय करते होती त्याच्यामध्ये?
मी नाही बोललो.
चॉकलेट आणली आहे, तिनंच आणली जाऊन.
कोणी आणली? तिनेच आणली होय. अरे बापरे,
पप्पा कुत्रा आला.
कुत्रा आलंय पहिले, नाही तर कुत्रा म्हणायची. छान झाली भाजी बघा मस्त. मी पण जेवण करते.
बाळाने खाल्ली का?
नाही खालीत नाही, एक बी घास खाल्लेला नाही.
बस काट्यासोबत खायचं.
स्वस्थ रहा, मस्त रहा. बहुत मजा आया हमको मासा खा. <laughs> हिंदी बोलण्याचा प्रयत्न केला पण सुचतच नाही. बहुत.
अहो तुम्ही तरी बोला की मला काय सुधर नाही बोला. बोला क्या. बहुत बहुत ही मजा आया हमको मासा खा के.
खा.
मी तुला काय नाही बोलले माऊ.
आमची घरं एवढी शेजारी आहेत ना, याच्या पलीकडे भिंत आहे बरं का, या पलीकडे अजून एक रूम आहे. सगळं बोललेलं ऐकायला जात आहे. परत मला बाहेर सांगते ना, तुम्ही आज बोलत होता व्हिडिओमध्ये, तुझं बोलत होता.
धर बाळा.
हमको ये मासा खाने के बाद बहुत ही मजा आया है, बहुत टेस्टी है, बहुत स्वादिष्ट है.
छान आहे हे, कालच्यापेक्षा छान आहे.
आज हिंदी बोलते.
कालच्यापेक्षा छान आहे हे, नवीन आणलंय आपल्या आपल्या तळ्यातलं, आपल्या रानातलं.
माशाची भाजी खाऊन खूपच मजा आला आहे ना हो? खूपच मजा आली ना.
चल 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 चल.
बोलण्याचा प्रयत्न करतो आम्ही, हळूहळू भाषा सुधारतो, खेडेगावातली गावठी भाषा वापरतो.